हॅलो, नमस्ते सर्व मैत्रिणींना, श्री स्वामी समर्थ. आणि आपण घरगुती असं श्रीखंड बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला रात्रीचं दही लावून घ्यायचं आहे आणि जी पुरणाची चाळण असते त्या पुरणाच्या चाळणीमध्ये आपल्याला ते दही काढून घ्यायचं आहे आणि ते दिवसभरासाठी मी चाळणीमध्ये ठेवलेलं आहे. आणि हलक्याशा हाताने थोडंसं जरा असं थोडं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे पाणी पूर्ण त्यातलं निघून जात असतं. आणि मग ते झाकण लावून आपण हे ठेवून टाकायचं आहे. अगदी तुम्हाला लवकर करायचं असेल म्हणजे दिवसभर नसेल ठेवायचं, दोन तीन तासासाठी ठेवलं तरी चालू शकतं. आणि काढून झाल्यानंतर इतकं पाणी निघलेलं आहे त्यामध्ये त्यामधलं. तर ते आता पाणी काढून झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये आपल्याला ते काढून घ्यायचं आहे थोडं थोडं. सर्व असं काढून घेतल्यानंतर आपल्याला दोन तीन विलायची लागणार आहे. आणि तुमच्याकडे व्हॅनिला एसेन्स असेल ते टाकलं तरी चालू शकतं, पण आता माझ्याकडे विलायची होती तर मी विलायचीच टाकलेली आहे. आणि विलायची दोन तीन विलायची सोलून घ्यायच्या, त्यात टाकून घ्यायचे आहेत आणि फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि त्यामध्ये जरा फिरून झाल्यानंतर परत मी थोडंसं बॅटर टाकून आणि त्यावर साखर घातलेली आणि ते अजून फिरून घ्यायचं आपण एकदा अजून. तसं मस्त पहिल्यांदा तुम्हाला वाटेल की साखरेमुळे पातळ झाले, पण आपण ते फ्रीजमध्ये ठेवून टाकणार आहे, एक अर्ध्या तासासाठी ठेवून टाकायचं आहे. परत पुन्हा असं घट्ट होत होते. आता तुम्हाला हे पातळ वाटत असेल पण इतकं पातळ झालेलं नाही ते. नंतर आपण जरा फ्रीजमध्ये ठेवलं की परत ते घट्ट होतं. जरा तुम्ही घरगुती मस्त असं बनवू शकता. बाहेरचं आणि आपल्या घरगुती श्रीखंडात खूप फरक पडतो, तर तुम्ही असं श्रीखंड नक्कीच करून बघा. तर मी आता पिस्तं कट करून घेतलेले आहेत आणि कलर घातलेला नाही मी त्या, एकदम सिम्पल असं पांढऱ्याच कलरचं, का तर आमच्या मुलांनाही पांढरंच आवडतं. आणि कलर असेल तर मी टाकते कधीतरी, पण शक्यतो आता कलरही नाही टाकला, का तर मुलं म्हणली नाही मला व्हाईटच पाहिजे. आणि पिस्तं हिरवे असल्यामुळे छान दिसतं, जरा कॉम्बिनेशन छान दिसतं. तर बघा आता श्रीखंड छान असं झालेलं आहे. आणि तुम्ही हा श्रीखंड नक्कीच करून बघा आणि कसं झाला तो कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आपल्या चॅनल लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.